नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Aapli Yojana या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्याला पीक विमा मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याला पीक विमा मिळणार नाही, तर याबद्दल एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, तुमचा पण जिल्हा या पीक विम्यामध्ये पात्र आहे का अपात्र, तर त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, खूप दिवसांपासून ज्या पीक विम्याची आतुरता शेतकऱ्यांना लागलेली होती, तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्याचा समावेश 25% अग्रिमसाठी झालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्याचा समावेश 25% अग्रिमसाठी झालेला नाही, तर हे आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिला जिल्हा आहे अकोला. तर अकोला जिल्ह्याची अधिसूचना ही निघाली नाही, तर त्या जिल्ह्याला वैयक्तिक क्लेमवाल्या शेतकऱ्यांनाच पीक विमा मिळणार आहे. आणि त्यानंतर पुढचा जिल्हा आहे अमरावती. तर अमरावतीची देखील अधिसूचना ही जिल्हा कार्यालयामार्फत निघाली नसल्यामुळे तेथील शेतकऱ्यांना म्हणजेच फक्त वैयक्तिक क्लेमवाल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. तर अहिल्यानगर जिल्ह्याची अधिसूचना ही निघाली नाही, तर त्या जिल्ह्यातील वैयक्तिक क्लेमवाले शेतकरी फक्त 25% अग्रिमसाठी पात्र राहणार आहेत. तर पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. तर चंद्रपूर जिल्ह्याची देखील अधिसूचना ही जिल्हा कार्यालयामार्फत निघाली नसल्यामुळे तेथील शेतकऱ्यांना म्हणजेच फक्त वैयक्तिक क्लेमवाले शेतकरीच पीक विम्यासाठी पात्र राहणार आहेत. तर पुढचा जिल्हा आहे जालना. तर जालना जिल्ह्याची देखील अधिसूचना ही जिल्हा कार्यालयामार्फत निघाली असल्यामुळे तेथील सरसकट सर्व शेतकरी 25% अग्रिमसाठी पात्र झालेले आहेत. तर वैयक्तिक असो किंवा सरसकट, त्या जिल्ह्याची अधिसूचना निघाली असल्यामुळे सरसकट शेतकऱ्यांचा समावेश होत असतो. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जळगाव. तर जळगाव जिल्ह्याची देखील अधिसूचना ही जिल्हा कार्यालयामार्फत निघाली नसल्यामुळे तेथील वैयक्तिक क्लेमवालेच शेतकरीच पीक विम्यासाठी पात्र राहणार आहेत. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. तर धाराशिव जिल्ह्याची देखील अधिसूचना निघाली नाही. तर त्यानंतर जिल्हा आहे नागपूर. तर नागपूर जिल्ह्याची देखील अधिसूचना ही जिल्हा कार्यालयामार्फत निघाली नसल्यामुळे तेथील वैयक्तिक क्लेमवालेच शेतकरी पीक विम्यासाठी पात्र राहणार आहेत. तर पुढचा जिल्हा आहे नांदेड. तर नांदेड जिल्ह्याची देखील अधिसूचना ही जिल्हा कार्यालयामार्फत निघाली आहे, त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात 25% अग्रिमसाठी पात्र राहणार आहे. तर पुढचा जिल्हा आहे नाशिक. तर नाशिक जिल्ह्याची देखील अधिसूचना ही जिल्हा कार्यालयामार्फत निघाली नसल्यामुळे तेथील वैयक्तिक क्लेमवाले शेतकरीच पीक विम्यासाठी पात्र राहणार आहेत. तर पुढचा जिल्हा आहे पुणे.
तर पुणे जिल्ह्याची देखील अधिसूचना ही जिल्हा कार्यालयामार्फत निघाली नाही, तर त्यामुळे तेथील वैयक्तिक क्लेमवाले शेतकरीच पीक विम्यासाठी पात्र राहणार आहेत. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी. तर परभणी जिल्ह्याची देखील अधिसूचना ही जिल्हा कार्यालयामार्फत निघाली असल्यामुळे परभणी जिल्ह्यातील सर्वच्या सर्व तालुके, सर्व मंडळ जवळपास 350 कोटीचं वाटप या परभणी जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेम असो किंवा सरसकट असो, सर्व जिल्ह्यात हा सरसकट पात्र झालेला आहे. तर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्याची देखील अधिसूचना निघाली नसल्यामुळे तेथील वैयक्तिक क्लेमवालेच शेतकरी पीक विम्यासाठी पात्र राहणार आहेत. तर पुढचा जिल्हा आहे बीड. तर बीड जिल्ह्याची देखील अधिसूचना निघाली नसल्यामुळे तेथील वैयक्तिक क्लेमवाले शेतकरी पीक विम्यासाठी पात्र राहणार आहेत. तर पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्याची अधिसूचना निघाली आहे, त्यामुळे सरसकट पूर्ण जिल्हाच पात्र आहे या 25% अग्रिमसाठी. तर पुढचा जिल्हा आहे लातूर. तर लातूर जिल्ह्याची अधिसूचना निघाली नाही. तर त्यानंतर वर्धा. तर वर्धा जिल्ह्याची देखील अधिसूचना निघाली नाही. तर वाशिमची देखील अधिसूचना निघाली नाही आणि सोलापूरची देखील अधिसूचना निघाली नाही. तर त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील फक्त वैयक्तिक क्लेमवाले शेतकरी पात्र राहणार आहेत. तर पुढचा जिल्हा आहे हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर हिंगोली जिल्ह्याची देखील अधिसूचना ही निघाली असल्यामुळे सर्वच्या सर्व तालुके, सर्व जिल्हा 25% अग्रिमसाठी पात्र झालेला आहे. तर पुढचा जिल्हा आहे भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली. तर या तिन्ही जिल्ह्याची देखील अधिसूचना निघाली नसल्यामुळे तेथील पीक विमा फक्त वैयक्तिक क्लेमवाल्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, याचा अर्थ असा होतो की ज्या जिल्ह्याची अधिसूचना निघाली असल्यामुळे तेथील सर्व शेतकरी ज्यांचा पण प्रधानमंत्री पीक विम्यामध्ये समावेश होतो अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विमा हा 25% मिळतो. परंतु ज्या जिल्ह्याची अधिसूचना निघाली नसल्यामुळे तेथील फक्त ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम म्हणजेच मोबाईलद्वारे क्लेम केलेला आहे तर अशा शेतकऱ्यांचाच समावेश यामध्ये आहे. अधिसूचना निघणे व सूचना न निघणे त्यामध्ये फक्त एकच फरक आहे की तर हे फक्त तुमच्यासाठी अपडेट आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पीक विम्यासंदर्भात एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.